नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आजच्या तासामध्ये आपण अंकगणिताला सुरुवात करणार आहोत. बघा शून्यातून अंकगणिताला कशी सुरुवात करायची हे प्रथमतः बघणार. बघा सगळ्यात अगोदर तुम्हाला माहित पाहिजे की अंक किती आहेत. ठीक आहे, आपल्याला सगळ्यात अगोदर काय आहे अंक माहित पाहिजे. बघा आपल्याकडे जे अंक आहेत ते टोटल आहेत दहा, झिरो, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. बघा असे टोटल हे दहा काय तर अंक आहे आणि ह्या दहा अंकापासूनच प्रत्येक संख्या काय होते तयार होते. बघा ह्या दहा अंकापासूनच काय प्रत्येक संख्या तयार होते. उदाहरणार्थ जर आपण घेतलं बघा आता एकशे तेवीस आहे. आता याच्यामध्ये जर पाहिलं तुम्ही तर एक हा अंक आहे, दोन हा अंक आहे आणि तीन हा अंक आहे. याच्यामध्ये तीन अंक आहे. ह्या तीन अंकापासून ही संख्या तयार झाली, बरोबर आहे. मग हिला काय म्हणणार, तीन अंकी संख्या म्हणणार. किंवा तुम्ही घेतलं ठीक आहे चोपन्न हजार तीनशे सत्तावीस ही एक संख्या आहे. आता हिच्यामध्ये बघा एक, दोन, तीन, चार आणि पाच अंक आहे. मग ह्या संख्येला तुम्ही काय म्हणणार, पाच अंकी संख्या, बरोबर आहे. जेव्हा नुसतं मी सात लिहिलेत, बरोबर आहे की नाही. आता हा अंक आहे परंतु ही एक संख्या सुद्धा आहे, बरोबर आहे. मग हिला म्हणणार एक अंकी संख्या, ठीक आहे. त्यानंतर बघा अठ्ठावन्न आहे, इथं किती अंक दिसतात, दोन अंक आहे, म्हणून हिला म्हणणार दोन अंकी संख्या. म्हणजे ज्या संख्येमध्ये जेवढे अंक असतील त्या संख्येला तुम्ही काय म्हणा, तितक्या अंकी संख्या. आणि प्रत्येक संख्या ही अंकाची बनती. हे एकूण अंक किती आहेत तर दहा आहे. किती अंक आहे, दहा. बघा आवाज व्यवस्थित येतोय का आणि व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का, एकदा कमेंट करून सांगायचं कोणी लाईव्ह आला असेल तर.
बघा, मग हे दहा अंक आहे आणि या दहा अंकापासूनच काय प्रत्येक संख्या काय होते, तयार होते. ठीक आहे, इथं तीन अंक होते म्हणून आपण याला म्हटलं तीन अंकी संख्या, इथं पाच अंक होते म्हणून याला आपण म्हटलं पाच अंकी संख्या, इथं एकच अंक होता म्हणून याला म्हटलं एक अंकी संख्या, इथं दोन अंक होते म्हणून याला म्हटलं आपण दोन अंकी संख्या. म्हणजे काय डोक्यात ठेवायचंय, तर ज्या संख्येमध्ये जितके अंक असेल त्या संख्येला तुम्ही काय म्हणणार, तितक्या अंकी संख्या म्हणणार. बघा आता तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे एक अंकी ज्या संख्या आहे, लक्ष द्या, आता एक अंकी संख्या ज्या आहेत त्या कोणत्या आहेत बघा. एक अंकी संख्या चालू कुठून होते, एक पासून, एक पासून नऊ पर्यंत. ठीक आहे, एक ते नऊ पर्यंत ह्या ज्या संख्या आहेत ह्या आहेत एक अंकी, म्हणजे टोटल त्या किती आहे, म्हणजे एकूण किती आहेत तर ते आहेत नऊ. ठीक आहे, बघा मग यामध्ये दोन अंकी ज्या संख्या आहेत त्या कुठून स्टार्ट होतात तर दहा पासून चालू होतात. ठीक आहे, तर कुठपर्यंत आहे, नव्याण्णव पर्यंत आहे. दोन दहा पासून तर नव्याण्णव पर्यंतच्या ज्या संख्या आहेत त्या सर्व किती आहे, दोन अंकी. ठीक आहे, मग ह्या दोन अंकी संख्या ज्या आहेत त्या टोटल आहेत नव्वद. किती आहेत, नव्वद. डोक्यात ठेवा, दोन अंकी संख्या किती आहे आपल्याकडं, नव्वद आहे. बघा काय करणार, तर या नव्याण्णव मधून तुम्ही दहा काढले, बरोबर आहे, किती उरले एकोणनव्वद, आणि त्यामध्ये काय करा प्लस एक करा. म्हणजे काय केलं की जी शेवटची संख्या आहे त्या शेवटच्या संख्येमधून जी पहिली संख्या आहे ती वजा करा आणि त्यामध्ये एक मिळवा, म्हणजे तुम्हाला काय मिळतील, एकूण संख्या मिळतील. ठीक आहे, म्हणजे आपल्याकडे दोन अंकी एकूण संख्या किती आहे तर नव्वद आहे. त्याचप्रमाणे तीन अंकी ज्या आहेत एकूण ज्या संख्या आहेत ते बघणार, परंतु सुरुवात कुठून होते तीन अंकी संख्येला तर शंभर पासून होते. शंभर ते नऊशे नव्याण्णव पर्यंतच्या ज्या संख्या आहेत त्या सर्व काय तर तीन अंकापासून बनलेल्या आहे, म्हणून आपण त्यांना काय म्हणणार, तीन अंकी संख्या म्हणणार. ठीक आहे, आता ह्या एकूण तीन अंकी ज्या संख्या आहेत त्या आहेत नऊशे. एकूण तीन अंकी संख्या किती आहे, नऊशे. बघा तीन अंकी संख्या कुठून सुरुवात होते, शंभर पासून, कुठपर्यंत आहे, नऊशे नव्याण्णव पर्यंत आहे, आणि त्या एकूण तीन अंकी संख्या किती आहे तर नऊशे आहे.
त्याचप्रमाणे बघा चार अंकी ज्या संख्येला सुरुवात होते ते होते एक हजार पासून. कुठून? एक हजार पासून. बघा हा एक आणि हे तीन झिरो म्हणजे चार अंकी आहे, बरोबर आहे. एक हजार ते नऊ हजार नऊशे नव्याण्णव पर्यंतच्या ज्या सर्व संख्या आहेत त्या चार अंकापासून बनलेल्या आहेत, म्हणून त्यांना आपण चार अंकी संख्या म्हणतो. आणि चार अंकी एकूण संख्या ज्या आहेत त्या आहेत नऊ हजार. किती आहेत? नऊ हजार. बघा चार अंकी एकूण संख्या किती आहे? नऊ हजार. त्याचप्रमाणे बघा पाच अंकी संख्येला सुरुवात होते दहा हजारापासून. पाच अंकी संख्येला सुरुवात कुठून होते? दहा हजारापासून. ठीक आहे, तर दहा हजारापासून ते नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव पर्यंतच्या सर्व ज्या संख्या आहेत त्या आहेत पाच अंकी. आणि पाच अंकी एकूण ज्या संख्या आहेत त्या आहेत नव्वद हजार. किती आहेत? नव्वद हजार. बघा याप्रमाणे हे समोरही वाढत जाईल, परंतु तुम्हाला यावरून समजलं असेल. बघा एक अंकी लहानात लहान संख्या जर विचारली तुम्हाला तर त्याचं उत्तर द्या एक. ठीक आहे, दोन अंकी लहानात लहान विचारली तर शंभर. तीन अंकी लहानात लहान संख्या जर विचारली तर ती आहे शंभर. चार अंकी लहानात लहान संख्या विचारली तर ती काय आहे? एक हजार. त्यानंतर पाच अंकी जर लहानात लहान संख्या विचारली तर ती येणार दहा हजार. आणि जर सहा अंकी लहानात लहान विचारली तर ती काय येणार आहे? एक लाख. ठीक आहे, ती काय येणार आहे? एक लाख. बरोबर आहे. चला आता जसं लहानात लहान संख्या बघितल्या तशा मोठ्यात मोठ्या संख्या बघा. एक अंकी मोठ्यात मोठी संख्या आहे नऊ, दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या आहे नव्याण्णव, तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या आहे नऊशे नव्याण्णव, चार अंकी मोठ्यात मोठी संख्या आहे नऊ हजार नऊशे नव्याण्णव. तशी पाच अंकी जी मोठ्यात मोठी संख्या आहे ती आहे नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. बघा मोठ्यात मोठी संख्या विचारली तर डोक्यात ठेवायचंय की जितक्या अंकी विचारली तितक्या वेळा नऊ येणार. एक अंकी विचारली तर एक वेळा नऊ, दोन अंकी विचारली तर दोन वेळा नऊ, ठीक आहे, तीन अंकी विचारली तर तीन वेळा नऊ, चार अंकी विचारली तर चार वेळा नऊ. ठीक आहे, मोठ्यात मोठी संख्या विचारली तर. ज्यावेळेस तुम्हाला लहानात लहान विचारल्या जाईल, बरोबर आहे, एक अंकी तुम्हाला माहिती एक आहे, जेव्हा दोन अंकी विचारलं जाईल तेव्हा काय ध्यानात ठेवायचं, एक त्यामध्ये कंपल्सरी ठेवायचं, बरोबर आहे. दोन अंकी विचारल्यानंतर काय करणार की एक ना कमी झिरो द्यायचा, बरोबर आहे नाही. मग दोन अंकी विचारल्यावर काय म्हणून काय करणार, एकच झिरो देणार. तीन अंकी विचारल्यावर काय करणार, फक्त एक वर दोन झिरो देणार. ठीक आहे, चार अंकी विचारल्यावर काय करणार, एक ना कमी शून्य म्हणजे तीन, बरोबर आहे की नाही, किती झिरो देणार, तीन झिरो. या पद्धतीनं पद्धतीनं तुम्ही लहानात लहान संख्या डोक्यात ठेवू शकता. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला जर विचारलं एक अंकी एकूण संख्या किती आहे तर नऊ आहे, दोन अंकी एकूण संख्या किती आहे तर नव्वद आहे, तीन अंकी एकूण संख्या किती आहे तर नऊशे आहेत. बघा, चार अंकी एकूण संख्या किती आहे? तर नऊ हजार आहे. पाच अंकी एकूण संख्या किती आहे? तर नव्वद हजार आहे. ठीक आहे, बघा हे तुमच्या डोक्यामध्ये आलं असेल, याचा स्क्रीनशॉटही तुम्ही घेऊ शकता. आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला शेअर करत चला, त्यानंतर लाईक सुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. एकदा कोणी लाईव्ह असेल तर कमेंट करून सांगा फळ्यावरचं व्यवस्थित दिसतंय का. बघा, हे डोक्यात राहिलं असेल. अंकगणिताचं हा पहिलाच लेक्चर होतं. बघा, उद्यापासून नियमितपणे अंकगणिताचं लेक्चर घेतलं जाईल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा.